श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. सांगण्यास अत्यंत आनंद होत आहे की आपली नवी दिशा या चॅनेलला 2000 सबस्क्रायबर म्हणजे 2000 कुटुंब पूर्ण होऊन वर 500 सुद्धा झालेले आहेत. म्हणजे आज 2500चा टप्पा आपण पार केलेला आहे आणि आशा व्यक्त करते की आज रात्रीपर्यंत 3000 सबस्क्रायबर आपले फॅमिली पूर्ण होईल. त्या चॅनेलवर विविध उपाय आणि सेवा सांगितले जाणार आहेत आणि उपाय असे आहेत जे अत्यंत दुर्मिळ आणि अनमोल उपाय आहेत. त्यामुळे त्या चॅनलवर नक्की जाऊन सबस्क्राईब करा. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि पहिल्या कमेंटला पिन केलेली आहे. तर अगदी तुम्हाला सगळ्यांना नम्र विनंती आहे माझ्याकडून की त्या चॅनलला सुद्धा नक्की भेट द्या. त्याचप्रमाणे आपल्या सुनेत्राज लाईफस्टाईल या चॅनेलवर मी daily vlog, beauty products, organic beauty products आणि इतर ब्रँडेड ब्युटी प्रोडक्ट्ससुद्धा देत असते. त्याच्यावर सुद्धा तुम्ही जावा आणि भरभरून प्रेम द्या. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गणपतीकडे आपला नवस कसा मागावा याविषयी माहिती देणार आहे. अजूनही 2 दिवस गणपती आहे, काही ठिकाणी 10 दिवस आहे. आणि हा उपाय तुम्ही घरातल्या बाप्पापाशी, म्हणजे ज्यांच्याकडे गणपती बसवत नाहीत, घरातल्या बाप्पापाशी, मंडळातल्या बाप्पापाशी, तुमच्या माहेरच्या बाप्पापाशी किंवा कोणाच्याही गणपती स्थापना जिथे केलेली आहे तिथे, आणि काहीच पर्याय नसेल तर तुमच्या घरातल्या गणपती बाप्पापाशी तुम्हाला हा नवस पूर्ण करायचा आहे. तर काय करायचं आहे नेमकी ते सांगते. सर्वप्रथम गणपतीची पूजा आराधना रोज करा. घरात गणपती असो किंवा नसो, रोज अथर्व शीर्षमचा एक पाठ नक्की करा. तुम्हाला सगळ्यांना सांगितलेलं आहे आणि मीही करत आहे. त्याचप्रमाणे ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप जितका करता येईल तितका करा. बाप्पा मोरया या मंत्राचा जप जरी केलात किंवा मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा या मंत्राचा जप केलात तरीही चालेल. अथर्व शीर्षाचा पाठ करताना आपल्या लहान मुलांना जवळ बसवा. घरामध्ये अथर्व शीर्ष लावून द्या, जेणेकरून सगळ्यांच्या कानावर ते अथर्व शीर्ष गेले पाहिजे. गणपतीची सगळ्यात मोठी सेवा म्हणजे अथर्व शीर्ष आणि गणपती स्तोत्र हे दोन सेवा गणपतीच्या आवडीचे आहेत. जितक्या वेळा जमेल तितक्या वेळा गणपतीला विविध मोदकांचा नैवेद्य दाखवा. कधी उकडीचे, कधी तळणीचे, कधी खव्याचे, आंब्याचे, पिस्त्याचे, चॉकलेटचे असे विविध मोदक गणपती बाप्पाला खूप आवडतात. मोतीचूरचे लाडू बाप्पाला खूप आवडतात. तर हे नैवेद्य दाखवायला विसरू नका. आता नवस कसा बोलावा गणपतीपाशी किंवा काय करावे? तुम्हाला समजा घर पाहिजे आहे तर तुम्हाला 2 चिठ्ठ्या करायच्या आहेत. म्हणजे निर्णय क्षमता होत नसेल की घर घेऊ की नको घेऊ, किंवा एखादे जर नवीन बिझनेस करायचा आहे करू की नको करू, किंवा तो पूर्ण व्हावा असं वाटत असेल तरीही 2 चिठ्ठ्या करायच्या आहेत. एकावर होकारार्थी आणि एकावर करू की नको, म्हणजे करायचं की नाही. कुठलंही काम असू दे, तुम्हाला जर अशी चलबिचल होत असेल की मी हे करू का नको, नेमकी यात मला यश येईल की नाही, घर घेऊ की नको, EMI फेडले जातील की नाही, किंवा नोकरीत या जाऊ का नको, माझी नोकरी ही टिकेल का, माझा मुलगा मुलगी या या क्षेत्रात यांना घालू का, ते पास होतील की नाही, अशी कुठलीही मनात शंका असेल, माझ्या सुनेला किंवा मला या वर्षामध्ये मूल, मुलगा मुलगी काही होईल का, त्यांचे लग्न होईल का, असे अनेक प्रश्न प्रत्येकाच्या मनात असतात. आर्थिक स्थैर्य लाभेल की नाही, जे काही असेल ते दोन चिठ्ठ्यांवर तुम्हाला हिरव्या पेनाने लिहायचं आहे. वरती 24 खाली 1176 हे दोन नंबर लिहायचे आहेत आणि दोन्ही चिठ्ठ्या गणपती बाप्पापाशी ठेवून तुम्हाला एक वेळा अथर्व शीर्षम आणि ओम गम गणपते नमःचा 108 वेळा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर थोडा वेळ शांत बसून गणपती बाप्पाचे स्मरण करायचे आहे आणि माझा सगळा जो काही माझ्या आयुष्याचा लेखाजोखा आहे तो गणपती बाप्पा मी तुमच्यावर सोपवत आहे असं म्हणायचं आहे. आणि गणपती बाप्पापाशी त्या दोन चिठ्ठ्या टाकून आपल्या घरात जर लहान मूल असेल तर त्यांच्याकडून किंवा मग आपण स्वतः त्यातली एक चिठ्ठी साधारण तासाभराने उचलायची आहे. तुमचा नवस 100% पूर्ण होईल. जवळजवळ तुम्हाला सांगते 90% लोकांच्या चिठ्ठ्या होकारार्थी येतील आणि ज्यांच्या नकारार्थी येतील त्यांनी ते काम नक्कीच करू नका. मग पुढच्या वर्षीपर्यंत थांबा किंवा मग नवीन वर्ष जानेवारी महिना येईपर्यंत थांबा आणि पुन्हा हाच प्रयोग घरातल्या गणपतीपाशी मंगळवारी तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे गणपती बाप्पापाशी तुम्हाला तुमचा नवस बोलायचा आहे आणि तो पूर्ण करून घ्यायचा आहे. नवस जो काही बोलाल की गणपती बाप्पा मी काय करेन, म्हणजे कुठली सेवा करेन, मोदकाचा वगैरे बोलू नका, कारण असेही आपण गणपती बाप्पाला मोदक देतो. मी रोज अथर्व शीर्षाचा पाठ करेन, मी रोज गणपती स्तोत्र म्हणेन, मी रोज मंदिरामध्ये तुझ्या दर्शनाला येईन, असे विविध तुम्हाला नवस बोलायचे आहेत. त्याचप्रमाणे अजूनही आता या 10 दिवसात सुरुवात करून मी तुम्हाला नेहमी सांगते 120 दिवसांची सेवा गणपतीला सकाळी उठल्यावर सगळ्यात पहिल्यांदा सकाळचे विधी उरकून आंघोळ करून लगेचच गणपतीच्या दर्शनाला जायचं. अजिबात चहा पाणी काहीही प्यायचं नाही. ही सेवा मंगळवारी किंवा आत्ता या गणपतीच्या कोणत्याही दिवसात सुरू करून कंटिन्यू 120 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. ही सेवा केल्याने काही घेऊन जायचं नाहीये, काही नाहीये, ही सेवा वेगळी आहे. आपले 5-10 हात म्हणजे 10 लक्ष आणि एक डोकं म्हणजे नारळ, या प्रकारे गणपतीपुढे नतमस्तक व्हायचं आहे. तुमची इच्छा बोलायची आहे. 11 प्रदक्षिणा रोज तुम्हाला गणपतीला घालायच्या आहेत आणि घरी यायचं आहे. हे 120 दिवस कुठल्याही गावात, कुठल्याही शहरात, कुठेही गेलात गणपतीचं मंदिर हे असतंच. सेवा चुकवायची नाही. चुकली त्या दिवशीपासून नव्याने पुन्हा सुरू करायची. 120 दिवसातल्या एकही दिवस खंड पडायचा नाही. आता तुम्ही म्हणाल ताई आपले ते 4 दिवस असतात तेव्हा काय करायचे? तेव्हा लांबून दर्शन घ्यायचे, गणपतीच्या चौकटीच्या आत जायचे नाही, लांबून नमस्कार करायचा आणि यायचे, पण दिवस चुकवायचा नाही. सोयर सुतक असेल, काहीही असेल, लांबून दर्शन घ्यायचे, फक्त चौकटीच्या आत जायचे नाही. अशा प्रकारे 120 दिवसांची सेवा जर तुम्ही केलीत तर तुमच्या आयुष्यात यश, कीर्ती, समाधान, प्रगती, सौख्य, समृद्धी, ऐश्वर तुम्हाला जे काही हवं ते तेवढ्या 120 दिवसातच सुरुवात होण्यास मदत होईल.
तर हे दोन्ही उपाय तुम्ही नक्की कराल अशी आशा व्यक्त करते. तुमच्या घरचे गणपती तुम्हाला जमलं तर मला व्हॉट्सअपला पाठवा, ज्यांच्या ज्यांच्याकडे माझा नंबर आहे. आपण त्याचा एक छानसा व्हिडिओ उद्या तयार करूया. नंबर माझा आहे 7757949441. गणपती गौरी असा व्हिडिओ अगदी एक एक सेकंदाचा म्हणजे एक एक मिनिटाचा 15 सेकंदाचे शॉर्ट व्हिडिओ काढून मला पाठवा. जितक्या जणांचे जमतील तितक्या जणांचे गणपती उद्या मी दाखवेन. त्याच्यापुढं तुमचं नाव लिहायचं, एडिट करायचं व्हिडिओ आणि पाठवायचा. उद्या सकाळी सगळ्यांच्या बाप्पांचं दर्शन आपण चॅनेलवर देऊयात. तुम्हालाही बघायला आवडेल आणि मलाही बघायला आवडेल. खरंच यावर्षी माझ्याकडे गौरी गणपती नाहीत, पण ताईने मला तो मान दिला आणि तिच्या घरात मी गौरी गणपतीचं सगळं काही केलं आणि मला खूप समाधान झालं. शेवटी देव सगळीकडे सारखा आहे, लक्ष्मी सगळीकडे सारखे आहेत आणि तो मान मला मिळाला तिच्याकडून. तर मी अगदी लक्ष्मीची कृपा व्यक्त करते, माता लक्ष्मीची आणि गणपती बाप्पाची, की सेवाच करून घ्यायची असेल तर आपल्याकडून कुठूनही देव करून घेतो आणि जिथे नसेलच करून घ्यायची तिथे नाही करून घेत. आणि खरं हे घरातल्या कर्त्या स्त्रीचं म्हणजे घरातल्या मेन लक्ष्मीचं काम आहे लक्ष्मी बसवणं. पण काही कारणानं बघा तुम्ही आता की काही दुर्दैवी लोक असतात असे की जे आपल्या स्त्रियांना मान देत नाहीत. त्यातली एक मी आहे. जाऊ देत, आपल्याला निगेटिव्ह नाही बोलायचं, पण त्यातलीच मी एक आहे. पण मला ताईने ते सर्व मान दिला आणि तिच्या घरी मी गौरी गणपती बसवले. उद्या त्याच्यावर व्लॉग येईल, तो नक्की बघा सगळ्यांनी. आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया, लक्ष्मी माता की जय.